नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज चार मे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील काही भागांना सतर्कतेचा इशारा म्हणजेच पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. वादळी पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट, मेघगर्जना देखील या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. कमाल तापमान वाढीमुळे राज्यात जो काही उकाडा तसेच उन्हाचा चटका जो आहे तो असह्य होत आहे. त्यातली त्यातच पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. काही जिल्ह्यांना आज वादळी पावसाचा अलर्ट आहे, तर काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कमी दाबाच्या प्रभावामुळे आज गुजरातच्या काही परिसरामध्ये, महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना तसेच ओडिसा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेशच्या काही परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये तापमान जे आहे ते चाळीस अंशाच्या पुढेच आहे. उच्चांकी तापमान पंचेचाळीस सेहेचाळीस अंशापर्यंत देशात जाऊन पोहोचले आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर उत्तर परिसरामध्ये गुजरात लगतचा जो भाग आहे या परिसरामध्ये जबरदस्त वादळी पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार, नवापूर, व्यारा या भागांमध्ये अलर्ट आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता तालोडा, शहादा, खापर, नंदुरबारचा आसपासचा जो सर्व परिसर आहे या परिसरामध्ये दुपारनंतर वातावरणात हळूहळू बदल होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक, नाशिकचा आसपासचा परिसर, नाशिकचा मुख्यत्वे करून पश्चिम पट्टा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे घाटमाथ्याच्या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळेल. उत्तरी भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर विदर्भामध्ये देखील पावसाचा अलर्ट असणार आहे. त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील, वर्ध्यामध्ये देखील ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो, नाशिकचा उत्तरी परिसर आणि नाशिकचा पश्चिम पट्टा या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. जास्त ठिकाणी पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. परंतु इकडं अहिल्यानगर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये किंवा एखाद्या ठिकाणी आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर वातावरणात बदल बघायला मिळेल. अंशतः ढगाळ वातावरण काही काही ठिकाणी बघायला मिळण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील दुपारनंतर हळूहळू वातावरणात बदल बघायला मिळू शकतो. काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. आज जास्त ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता ठिकठिकाणीच असणार आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये व्यारा, नवापूर, नंदुरबार, धाडगाव, इकडं राजपिपाला, पिपला, बारवानी या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे.
नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये प्रमाण कमी असेल, परंतु दुपारनंतर वातावरणात बदल राहील. हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलका, एखाद्या ठिकाणी किंवा घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ह्या इमेजमध्ये आपण बघू शकता वादळी वारे कोणकोणत्या भागामध्ये असेल, तर वादळी वाऱ्यासह पाऊस असेल. नाशिकचा पश्चिम पट्टा, इकडं नंदुरबार या परिसरामध्ये तीव्रता जी आहे ती थोडीशी जास्त जरी असली तरी पण ठिकठिकाणी पावसाचा या परिसरामध्ये अंदाज आहे. हलका मध्यम वादळी वारे बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतील, तर हलका मध्यम पाऊस मेघगर्जनेसह या भागांमध्ये बघायला मिळेल. जळगाव आसपासच्या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज असणार आहे. वादळी वारे दुपारनंतर या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.